महाराष्ट्र, मी सदाशिव पाटील, मनसे जिल्हा अध्यक्ष, शेतकरी सेना. यावर्षी आम्ही दहीहंडी उत्सव जे साजरा करायचं ठरवलंय ते सार्वजनिक दहीहंडी महोत्सव आहे. यामध्ये जास्तीत जास्त गोविंदांनी येऊन उपस्थिती नोंदवावी अशी आमची विनंती आहे. यावर्षी टायटल आम्ही मराठी मनसे दहीहंडी महोत्सव असं नाव ठेवलंय त्याचं. हा सार्वजनिक महोत्सव आहे आणि मराठी सण, मराठी संस्कृती हे जपायला राजसाहेबांनी सांगितलं आणि त्या त्यामुळे आम्ही यावर्षी दहीहंडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. दरवर्षी ठेवतो आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम आणि याही वर्षी ठेवलेला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची दहीहंडी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला, महाराष्ट्र सैनिकांना व गोविंद गोविंदा पथकांना सगळ्यांना शहराच्या वतीने मी आव्हान करतो आणि सगळ्यांनी शांततेपूर्वक कार्यक्रम सगळं करून घ्यावा अशी मी सर्व गोविंद पथकांना विनंती करतो. आणि शहरात कार्यक्रम असल्यामुळे जल्लोषाचा कार्यक्रम आहे, मराठी अस्मितेचा कार्यक्रम आहे. सर्वांनी या कार्यक्रमामध्ये महिलांनी, युवकांनी, सगळ्यांनी बघावा असा मोठा कार्यक्रम मनसेच्या वतीने ठेवलेला आहे. सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थिती नोंदवावी अशी मी सगळ्यांना जाहीर आवाहन व विनंती करतो.
वही काम हो गया ना।
ठीक आहे. दहीहंडीचं स्थळ आहे बी के हॉलपाशी, श्रीनगर बी के हॉलजवळ दहीहंडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
रहने दे कोई साहब, मैं
संध्याकाळी पाच वाजल्यापासून सुरू होईल.